nashik शहरातील सातपूर परिसरात विविध सेवा उपलब्ध व्हाव्यात या हेतूने गेल्या 5 वर्षापासून डस्ट बस्टर्स या कंपनीने विविध प्रकारच्या सर्व्हिसेस जसे की pest control, housekeeping, fire service, security guard, labour service यासारख्या सर्व्हिसेस नागरिकांना तात्काळ उपलब्ध व्हाव्यात या हेतूने सातपूर परिसरातील पपाई नर्सरी येथील शिव हॉस्पिटल समोर कंपनीच्या नवीन शाखेचे उद्घाटन दिनांक 7 जुलै रोजी करण्यात आले. तसेच यावेळी केक कापून आनंद उत्सव साजरा केला. दरम्यान या प्रसंगी कंपनीचे व्यवस्थापक कुणाल पाटील यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितले की एकदा आमच्या शाखेशी संपर्क करून सेवा मिळवण्याचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. दरम्यान या उद्घाटन प्रसंगी कंपनीचे व्यवस्थापक कुणाल पाटील, आशिष देवरे, समाधान दळवी, अक्षय दळवी, नारायण देवरे, चेतन साबळे, रवी चव्हाण, भूषण देशमुख, कैलास पवार, अमोल सोनवणे, हर्षद शेख, समीर झुंजरराव तसेच महिला प्रणिता शेळके, दिशा वाघमारे, कल्याणी माळी, तृप्ती खैरनार आदींसह कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी Kunal Suresh Patil, director, Dustbusters Facility Services Private Limited. आमची कंपनी गेल्या 5 वर्षांपासून nashik, Mumbai, Pune, Aurangabad, Nagar, Satara, Sangli, Kolhapur, all over Maharashtra आम्ही housekeeping services, private security services, त्यानंतर fire extinguishers, fire hydrant, fire fighting services आणि पेस्ट कंट्रोल सर्व्हिसेस प्रोव्हाइड करत आहोत. आमचे ऑफिस थांबा. गेल्या 5 वर्षात आम्ही ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज, त्यानंतर वर्षापासून आम्ही ऑटोमोबाईल इंडस्ट्रीज, फूड इंडस्ट्रीज, त्यानंतर सॉफ्टवेअर कंपनीज, गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम करत आहोत. हे काम करत असताना आम्ही प्रायव्हेट पेशंट केअर या सर्व्हिसेस देखील मोठ्या प्रमाणावर देत आहोत गरजू पेशंट्सला. आमचे ऑफिस nashik येथे त्र्यंबक रोड, पपाया नर्सरी शेजारी, रामजी इस्टेट, गट नंबर 522 या ठिकाणी आहे. तरी इंडस्ट्रीमध्ये ज्या कोणाला ह्या सर्व्हिसेसची रिक्वायरमेंट आहे त्यांनी कृपया संपर्क साधावा. Dustbusters Facility Services Private Limited.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.